नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे उपवासाचे थालीपीठ. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बनवण्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून बटाटे मी इथे घेतलेले आहेत. त्याचे आता आपण साल काढून घेऊयात. हे थालीपीठ अगदी झटपट तयार होतात आणि खायलाही अगदी चवदार लागतात. खुसखुशीत असे आपले उपवासाचे हे थालीपीठ बनवून तयार होतात. अगदी कमी साहित्यात हे थालीपीठ आपण करू शकतो आणि खायलाही असे मस्त हे थालीपीठ लागतात. हे आता बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण किसून घेऊयात. हे आता आपला बटाटा किसून झालेला आहे. आता आपण तो स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून यामधला आपण सगळं पाणी असं पिळून पिळून काढून घेऊयात. अगदी कोरडा आपल्याला हा किस करून घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात यामध्ये अंश राहता कामा नये. हे पहा, इथे असा असा मोकळा छान आपला किस झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा. जिरे नाही घातले तरी चालतील, उपवासाला जर तुम्ही खात नसाल तर. तुम्ही जिरे नसाल खात तर घालू नका. आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालूयात. आणि इथे मी वरईचं पीठ करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालूयात. दोन चमचे मी घालते, जसं लागेल तसे परत आपण घालून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेऊयात. मी इथे दोन चमचे ताक घालत आहे, तुम्ही त्याऐवजी दही घालू शकता. तर इथे आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण थालीपीठ लावून घेऊयात. तर आपण आता इथे पॅनला तेल लावून घेऊयात. तेलऐवजी तूपही तुम्ही वापरू शकता. सगळीकडून असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण यावर थालीपीठ लावून घेऊयात. मी गॅस अजून चालू केलेला नाही. सगळं प पसरून थालीपीठ झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर मी इथे छान असं थालीपीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूयात आणि मंद आचेवरती याला खरपूस भाजून घेऊयात. तर इथे दोन ते तीन मिनिट थालीपीठ लावून झालेले आहेत. तर आता आपण याला वरतून थोडंसं तेल लावून घेऊयात.
आणि आता आपण हे उलटून घेऊयात आणि खालची बाजू बाजू छान आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे आता खालची बाजू बाजू आपण दोन मिनिटे भाजून घेतलेली आहे. छान अशी खरपूस आपली ही बाजू भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थालीपीठ काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व थालीपीठ लावून घ्यायचे आहेत. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता आपण पॅनला तेल लावून घ्या घेऊयात. थोडा पॅन आपण थंड होऊ देऊत आणि नंतर दुसरं थालीपीठ लावून घेऊयात. इथे आपला पॅन थंड झालेला आहे. आता आपण त्यावरती थालीपीठ लावून घेऊयात. तर इथे छान असं आपलं थालीपीठ लावून तयार आहे. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. मंद आचेवरती हे आपल्याला तीन ते चार मिनिटे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण वरतून थोडं तेल लावून घेऊयात आणि आता आपण हे उलटून घेऊयात. आणि ही बाजू आपल्याला छान तीन मिनिटे भाजून घ्यायची आहे. आपण बघूयात खालची बाजू भाजली आहे का ते. तर इथे छान आपली खालची बाजू खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थालीपीठ काढून घेऊयात. इथे आता आपले झटपट होणारे उपवासाचे थालीपीठ तयार आहेत. तुम्ही याच्यासोबत चटणी किंवा मग दह्यासोबत हे खाऊ शकता. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.